Hey guys, good morning, welcome back to my channel. So actually दुपारचे 2 वाजलेले आहेत. सो गुड आफ्टरनून. आणि आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे कामापासून, कारण 2 दिवसानंतर आम्ही गृहप्रवेशचा कार्यक्रम ठरवलेला आहे, जो तुम्हाला लगेच काही दिवसामध्येच व्हिडिओ बघायला मिळेल. सो सगळी तयारी झालेली आहे, सगळं प्लॅनिंग झालेले आहेत आणि त्याची तयारी आज गेल्या 15 ते 20 दिवसापासून सुरू आहे. त्यानंतर आम्ही गावाकडे पण गेलो. सो तिकडला एक पंडित ठरवलेला आहे पूजा करण्यासाठी. सो तिकडूनच मग बाकीचं आम्ही सामान घेऊन आलो, जे पण काही पूजेचं आहे, कारण जिथलं पंडित असलं त्यांचे शॉप्स ठरलेले असतात, त्यामुळे इझिली एखादी ते पूजेची जर वस्तू असेल तर ती मिळून जाते. मग म्हणून मग तिथूनच आम्ही ते आणण्याचा प्लॅन केलं होतं. सो त्याकरताच आम्ही गावाकडे गेलो होतो आणि थोडंफार काही गावावरून वस्तू आणायचं होतं, जसं चौरंगपाट वगैरे झालं, इथे नाही आहे माझ्याकडे, कारण आतापर्यंत मला तेवढी गरजच पडली नाही. एक होतं सिल्वरचं, जो अन्वीने मग त्यातला वरचं जेवढं पण काही सिल्वर आहे ते सगळं काढून घेतलं होतं. सिल्वर फॉईल लावलेली होती त्यावर, तुम्ही कधी बघितलं असेल. सो त्यामुळे आज मॉर्निंगलाच आम्ही सगळं ज्या रूममध्ये सगळं डंप करून ठेवलं होतं, पूर्ण रूम खाली केली, सगळं सामान शिफ्ट करून ठेवलेलं आहे वर, कारण उद्यापासून सगळे येणं स्टार्ट होईल. मे बी आज प्रणेश रांशू पण निघून जाईल आज संध्याकाळपर्यंत आणि उद्या सगळे मॉर्निंगपर्यंत सगळे पोहोचणार आहेत. सो म्हणून रूम खाली करणे गरजेचं होतं आधी. आणि बाकी जेवढी पण काही तयारी आहे पूजेची वगैरे ते सगळी झालेली आहे. काही कामं काकूंकडून आज करून घेतलेली आहे, कारण काही सामान पूजेच्या आदल्या दिवशी तिथं नेऊन ठेवायचं आहे नवीन घरी. सो कारण नाही म्हटलं तरी दिवसभर तिकडे राहायचं आहे, तर काही सामान लागणार आहे. सो ऑलरेडी मी सगळं आणून ठेवलेलं होतं घरी. सो तो शिफ्ट करायचा, उद्याला वगैरे शिफ्ट करणं होईल तिकडे. आणि जेवढं पण काही पूजेचं सामान आहे, लाईक आपले पितळेचे मग्गे वगैरे किंवा लोटा वगैरे झालं, तर सगळे उद्याला क्लीन करून मागायचं आहे काकूकडून. सो सगळी सेपरेट सेपरेट असं मी करून ठेवलेलं आहे वेगवेगळ्या, जसं हवनाचे काड्या आहेत त्या हवनाच्या काड्या सेपरेट करून ठेवल्या आहे, पूजेचं एका पिशवीमध्ये केलेलं आहे, प्रसादचं एका पिशवीमध्ये केलं आहे, जेणेकरून वेळेवर घाई नको व्हायला आणि एका जणाला जरी सांगून दिलं तरी त्या गोष्टी व्यवस्थित वेळेवर सॉर्ट आउट होतात. कारण नाही म्हटलं तर एक पर्सन ॲट अ टाईम सगळ्या ठिकाणी आपण नाही फिरू शकत. तो इथला जो सोफा आहे तो समोर शिफ्ट करून घेतला, जेणेकरून बसायला पण होईल. या ठिकाणी सगळं शिफ्ट केलं एका ठिकाणी. आणि इथे आता फक्त बेड्स ठेवले आहेत जे आम्ही एक दिवाण शिफ्ट केलं होतं ऑलरेडी नवीन घरी, कारण त्याचं रिनोव्हेशन आम्ही केलेलं आहे, त्या जुन्या बेडचं त्याला रिनोव्हेट केलेलं आहे. सो म्हणून बेड इथंच ऑलरेडी स्टार्टिंगलाच काढून ठेवले होते, पण हे आता लागणार आहेत म्हणून इथेच ठेवलं. फ्रीज वगैरे हे सगळं सामान नंतर एका वेळेला जेव्हा शिफ्टिंग राहील त्यावेळेलाच ते नेण्यात होईल. बाकी इथं सगळं जमा करून ठेवलेलं आहे एका ठिकाणी, रॅकवर सगळं पूजेचं सामान एका ठिकाणी काढून ठेवलं, जेणेकरून काकूकडे दिलं की ते क्लीन करून देणार. बाकी इथं जेवढं आपण सामान घेऊन जायचं आहे फ्लॅटवर, जेवढं काही मला डेकोरेशन करायचं आहे, पूजेचं सामान झालं किंवा दिवसभर ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत ते सगळं. आणि गावावरून चौरंगपाट घेऊन आलो होतो आम्ही, तो ते इथं एका ठिकाणी काढून ठेवलं, जेणेकरून हा पूर्ण सामान तिकडे शिफ्ट करायला बरं होऊन जाईल. सो अशा पद्धतीने सगळं अरेंज करून ठेवलं आहे. आणि त्यानंतर अन्वी गेलेली आहेत, त्यांच्या थोडंसं लहान मुलांची गँग जमा झालेली आहे, लहान मुलां सगळे जमा झाले. सो ते तिथं खेळते आहे. अजय गेलेला आहे थोडंसं इतवारी साईडला, काही सामान राहिलेलं आहे जो मे बी लागणार आहे उद्यापासून. सो म्हणून एक बॅकअप म्हणून बोलवून ठेवतात, लाईक डिस्पोजल झाले आपले, प्लेट्स झाल्या, वाट्या झाल्या. सो ह्या गरजेचं होत्या आणि पूजेमध्ये पण काही लागणार आहेत, सो त्यासाठी म्हणून त्या हव्या होत्या. सो तो घेऊन येत आहे. आणि जसं कालच्या व्लॉगमध्ये अपडेट दिलं की मंदिरसाठी मी काहीतरी प्लॅन करत आहे. सो काल ॲक्च्युली जसं हवं होतं तसं मिळालं नाही, एक दोन आवडलं आम्हाला, पण खूप जास्त प्राईस सांगितलं होतं, म्हणून म्हटलं एक दोन ठिकाणी पुन्हा सर्च करून बघू. सो आज पण ते गेले आहेत दुसऱ्यांसोबत गेलेलं आहे अजय. सो बघू आता आणतात की नाही ते. आणि बाकीचे पण काही ज्या आपल्या नैवेद्यासाठी ज्या प्लेट्स वगैरे असतात त्या नव्हत्या माझ्याकडे. म्हणजे गेले 5 वर्षाला अशा भरपूर गोष्टी आहेत ज्या मी घेतलेल्याच नाही कधी. आणि जसं आजपर्यंत आम्ही टी टेबल घेतलं नाही, कारण कधी गरजच वाटली नाही, दोघेच असतो आम्ही, एवढं कुणाचं येणं जाणं पण नाही, आले तर घरचेच येतात. आणि आमच्याकडे चहा खूप कमी बनतो, खूप खूप कमी बनतो. म्हणजे आम्हा दोघांना पण असं चहाची सवय नाही आहे किंवा खूप चहा पिलंच पाहिजे किंवा तो मिळालंच पाहिजे असे आधीपासूनच हॅबिट नाही आहेत. मॉर्निंगचं एकदा आम्ही चहा घेतलं की मी दिवसभर चहा घेत नाही. खूप असं कमी ड्युरेशन असतो किंवा खूप डोकं दुखलं आहे किंवा खूप बरं वाटत नाही त्यावेळेलाच मी इव्हनिंगला चहा घेतो, किंवा अजय खूप थकला असला तरच तो घरी आल्यानंतर चहा बनवून मागतो. संध्याकाळी तर बनवूनच मागत नाही 7ला वगैरे, कारण ऑलमोस्ट तो येईपर्यंत जेवणाची वेळ झालेली असते. सो त्यामुळे टी टेबलची कधी गरजच वाटली नाही. त्यानंतर जो माझा देवघर तुम्ही बघितलं असेल तो पण बघितला असणार, तो पण अन्नातला आहे, म्हणजे आईने घेतलेला होता लग्नाच्या वेळेला. सो तोच मी ठेवलेला होता, कारण अशा भरपूर गोष्टी आहेत ज्या या दिवसासाठी मी प्लॅन करून ठेवलं तर गेल्या 4 वर्षापासून की मला माहीत होतं करायचं होतं. अशा भरपूर गोष्टी आहेत ज्या मी आतापर्यंत घेतलेल्याच नाही. लाईक कार्पेट मी घेतलेलं नाही, कारण मला माहिती होतं बॅक ऑफ the mind मला माहिती आहे मला कशा पद्धतीचं कार्पेट घ्यायचं आहे. म्हणून माझं एक अशी सवय आहे की एखादी गोष्ट घ्यायची तर मग ती व्यवस्थित घ्यायची आणि व्यवस्थित त्यावर इन्व्हेस्ट करायची, जेणेकरून जसं हवं तसं आपल्याला घेता येतं आणि ती गोष्ट लाँग लाँग टाईम चालतं. सो प्रत्येक वेळेला त्या गोष्टीला बदलत राहायची गरज पडत नाही. सो त्यामुळे अशा भरपूरशा गोष्टी गेल्या 4 ते 5 वर्षापासून मी पेंडिंग ठेवलेल्या होत्या. सो त्या सगळ्या इच्छा मी तिथे सगळं आम्ही दोघांनी पण करून घेतलेलं आहे त्या घरामध्ये जे जे आम्हाला हवं होतं. एवढे 5 वर्ष झाले व्यवस्थित देवघर नव्हतं माझ्याकडे, तुम्ही बघितलं असेल. मधात तर मला वाटतं 1 वर्ष मी देवघर ठेवलेलाच नाही, कारण अन्वी सगळं सामान उचलून घ्यायची. सो त्यामुळे मला ठेवताच येत नव्हतं. आधी खाली ठेवायचे, पण जेव्हापासून मग अन्वी आली तेव्हापासून मग त्याला शिफ्ट केलं होतं वर रॅकवर. सो तिथं पण मग ती चढायला लागली, त्यामुळे मग मी ठेवूनच दिलं होतं. सो एवढ्या सगळ्या याच्यामुळे काही काही गोष्टी पॉसिबलच नव्हत्या झाल्या आतापर्यंत. तर सो ते सगळं करून घेतलेलं आहे आम्ही. आणि नाही म्हटलं तरी एक असतं स्वतःचं घर असलं की स्वतःच्या वाईब्स असतात, आपल्या वाईब्स असतात. आणि कारण प्रत्येक त्या घरातलं कॉर्नर, प्रत्येक त्या घरातली भिंत, त्यावर लागणाऱ्या वस्तू किंवा प्रत्येक घरातलं कॉर्नर म्हणा किंवा जागा म्हणा, ती आपल्या हक्काची असते. आपल्या इच्छेनुसार गोष्टी आपण तिथे करत असतो. कुणाचंही घर असो, आमचंच नाही कुणाचंही घर असो, रेंटचं असलं की थोडंसं नाही म्हटलं तरी फरक पडतो, कारण ते परमनंट नसतं. इथेही आम्ही होतो एवढे वर्ष, पण असं कधी वाटलं नाही की आम्ही रेंटच्या घरात आहोत. प्रत्येक गोष्ट आम्ही आमच्या कम्फर्टेबलनुसारच इथं सगळं करून घेतलं होतं, प्रत्येक वस्तू. सो पण एक असतं ना की रेंटचं घर हा परमनंट नसतो, त्यामुळे तिथे एखादी गोष्ट इन्व्हेस्ट करताना खूप विचार येतो आपल्याला करताना. पण जेव्हा स्वतःचं घर आपण घेतो, हा लाँग टाईमसाठी घेत असतो, त्यामुळे एखादी गोष्ट जेव्हा आपण प्लॅन करतो ही लाँग टर्मसाठी प्लॅन करत असतो. सो हाच फरक असतो दोन्ही घरांमध्ये. सगळं सुरू आहे, प्लॅन सुरू आहे. हळूहळू तुम्हाला व्लॉग थ्रू माहीत होईलच काय कसं बनवलेलं आहे, काय बनवलं आहे, कसं इंटेरियर केलेलं आहे. भरपूर मेहनत लागलेली आहे सगळ्या गोष्टींसाठी. कितीही तुम्ही एक टीम जरी हायर केली असेल ते गोष्ट बनवण्यासाठी, तो घर बनवण्यासाठी, तरी तुम्हाला स्वतःचा वेळ द्यावंच लागतो तिथे. पण एवढं बरं आहे की आम्हाला टीम चांगली मिळाली, कारण अन्वी लहान असल्यामुळे तिला प्रत्येक ठिकाणी आम्ही घेऊन जाऊ शकत नाही आणि एक सपोर्ट झालेला आहे आम्हाला, बरं झालं ते एक तो प्लॅन आम्ही असं केलं की एक स्पेसिफिक टीमकडे त्या सगळ्या गोष्टी देऊन दिल्या. वन हँडेड जर असलं तर तेवढं आपल्याला इन्व्हॉल्व व्हायची गरज पडत नाही. फक्त ज्या गोष्टी सिलेक्ट करायच्या असतात तिथंच आपलं इन्व्हॉल्वमेंट गरज असते. सो एकदा शिफ्ट झालं की हळूहळू तुम्हाला सगळं अपडेट मिळत राहील आणि कसं केलं, काय केलं, कसं सगळं फर्निचर करून घेतलं. सो हे सगळं जर तुम्हाला याचे डिटेल्स हवे असेल तर नक्की खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. याच्यावर सर सेपरेट vlog मी लवकरच तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करेन आणि होम टूर तुम्हाला देणारच आहे. सो चला आता जवळपास वाजल्या 2:45 आणि एकदा अजय घरी आला की तिथं जाऊन अपडेट घ्यायची आहे. त्यानंतर बाकीचं उद्याच्या मॉर्निंगची मला काही तयारी करून ठेवायची आहे स्वयंपाकाची. सो त्याचं सगळं प्रिपरेशन करायचं संध्याकाळला. सो हा छोटासा vlog मी इथंच एंड करते. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye and take care. Bye bye.